विंचूर येथील श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांचा सहाशे चौऱ्याहत्तरावा संजीवन समाधी सोहळा नामदेव महाराज मंदिरामध्ये संपन्न झाला. मंदिरामध्ये आठ दिवस अखंड हरिनाम सप्ताह पार पडला. या दिवशी पहाटे पाचच्या दरम्यान षोडोपचारे पूजा, अभिषेक, काकड आरती, काल्याचं कीर्तन, हरिभक्त परायण, गीतादिदी कदम थोरात, मृदुंगाचार्य धनंजय महाराज कदम, हार्मोनियमची साथ राजेंद्र महाराज थोरात, गायनाचार्य ज्ञानेश्वरीताई थोरात आणि त्यांचे सहकारी यांनी दणदणीत कीर्तन केलं. नंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं आणि संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या प्रतिमेची रथातून दिंडी संपूर्ण विंचूर गावातून सवाद्य टाळ मृदुंगांच्या साथीनं युवक वर्गापासून आबालवृद्धांसह स्त्री पुरुषांनी आणि विशेष करून महिलांनी अगदी भक्तिमय वातावरणात वाद्याच्या आणि अभंगाच्या तालावर ठेका धरून रिंगण पद्धतीनं मनपुरात आनंद व्यक्त केला. या दिंडी सोहळ्यामध्ये विंचूर स्त्री पुरुष ग्रामस्थ वारकरी संप्रदाय, विंचूर शिंपी समाज बांधव आणि या कार्यक्रमासाठी लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhaskar Shinde, police constable Sagar Arote, police constable Avinash Sangle, police constable Sujay Barkal, police constable Sanjay Deshmukh यांनी आवर्जून उपस्थिती लावली. Nashik येथील लाईफलाईन ब्लड सेंटर यांचे रक्तदान शिबिर यावेळी आयोजित करण्यात आलं होतं.
रामकृष्ण हरी. आज श्री क्षेत्र विंचूर या ठिकाणी नामदेव महाराज मंदिर पुण्यतिथी निमित्ताने आपण सगळेजण काल्याच्या प्रसंगी आज या ठिकाणी जमलो होतो. तरी काल्याची सेवा झाल्यानंतर मला थोडंसं मनोगत व्यक्त करावं वाटतं. ते असं, आज समाजामध्ये जे काही आज तुम्ही आम्ही व्यसनाच्या अधीन जात आहोत आणि व्यसनाच्या अधीन जाऊन आज जे काही आपल्या समाजामध्ये अतिशय वाईट व्यवस्था किंवा वाईट परिस्थिती समाजामध्ये आज आपल्याला बघायला भेटते. आज मुलांवरती वेळीच संस्कार न झाल्यामुळे आज हे मुलं व्यसनाच्या अधीन जात आहे. आणि म्हणून मला प्रत्येक आई वडिलाला हे सांगावंसं वाटतंय की प्रत्येक आईने आणि वडिलांचं ही जबाबदारी आहे की आपला मुलगा कोणत्या वाटनं जातोय, काय काम करतोय, तो किती मोबाईलचा वापर करतोय, हे आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मुलांना संस्कार लावले पाहिजे. त्याचबरोबर आज मुलं जे वाईट व्यसनांमध्ये रममाण होऊन आई वडिलांचे जे हाल करताय त्याच्यापासून आज आपण दूर झालं पाहिजे. आजच्या तरुणांनी उच्च शिक्षण घेऊन आज सगळ्यांची मान उंच करणं हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की आज सगळ्या आईवडिलांची ही प्रत्यक्ष महत्वाची जबाबदारी ती अशी म्हणजे आज आपल्या मुलांच्या हातामध्ये, लहान मुलांच्या हातामध्ये जो काही मोबाईलचा अतिवापर वाढलाय तो काय करा, कमी करा, की जेणेकरून आपली भावी पिढी ही वेगळ्या वळणाला जाणार नाही, हे आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. तरी मी सगळ्यांना हे माझं मनोगत सांगत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना संस्कार लावा, संस्काराची शिदोरी मुलांसोबत द्या. नक्कीच आपले आपले मुलं चांगल्या मार्गाला गेल्याशिवाय राहणार नाही. आज जे आज जी समाजामध्ये आपण परिस्थिती बघतोय, आज आपले मुलं धर्म विसरत चालले, संस्कार विसरत चालले, याचं कारण म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आई वडिलांचं मुलाकडे नसलेलं लक्ष. आज सगळे तर पैसे कमवण्याच्या मागे लागले आणि म्हणून ही वाईट परिस्थिती आज तुमच्या आमच्या अवतीभोवती आम्हाला पाहायला मिळते. आणि म्हणून परत एकदा सांगते, मुलांना वेळीच संस्कार लावा, मुलांना शिकवा, घडवा, तरच आज आपली चांगली प्रगती होईल. धन्यवाद. रामकृष्ण.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.